ना थोडंसं वेगळ्या विषयावर व्यक्त व्हायचं आहे मला. तुम्हाला माहिती आहे, आता भरपूर प्रगती होत चालली आहे. सगळे देश छान पुढे जात आहेत. घर सगळ्यांच्या घरी पण चांगली प्रगती होती आहे. मीन्स सगळ्या फॅमिलीज छान, मुलं छान शिकतात, चांगली प्रगती होती आहे. पण तुम्हाला माहिती आहे, आता सगळं असं होत चाललं आहे, आधुनिकीकरण होत चाललं आहे, सगळं होत चाललं आहे, पण काही गोष्टी आहेत ना त्या संपुष्टात येत चालल्या आहेत किंवा लोप पावत चालल्या आहेत, संपत चालल्या आहेत. त्यातली एक गोष्ट म्हणजे नाती, रिलेशन. नातं म्हणजे कसं, बहीण भावाचं नातं किंवा आत्या, मामा, मावशी ही सगळी नाती. बघा ना, एक पन्नास वर्षापूर्वी तुम्ही पाहिलं ना, साधारण सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान, तर बघा त्यावेळेला साधारण चार चार पाच पाच मामा असायचे. फॅमिली तितक्या मोठ्या होत्या ना की चार चार मामा, तीन मामा, चार पाच मावशा अशी फॅमिली असायची. मीन्स फॅमिली तशी होती. त्यानंतर तीस वर्षांनी तुम्ही पाहिलं ना, साधारण नव्वद ते दोन हजारच्या दरम्यान, एकोणीसशे नव्वद ते दोन दोन हजारच्या दरम्यान तुम्ही पाहिलं तर दोन नवरा बायको आणि दोन मुलं, छोटं कुटुंब सुखी कुटुंब अशी व्याख्या होती. त्यानंतर आत्ता तुम्ही पाहाल म्हणजे आत्ताच्या दरम्यान तर आत्ता लोकं एकच मुलगा किंवा मुलगी प्रिफर करतात की छोटं कुटुंब सुखी कुटुंब, बस. यात काय होत चाललं आहे माहिती आहे तुम्हाला? नाती. तुम्हाला माहिती, एक बहीण किंवा भाई भाव एक बहीण आणि भाऊ जर होता तर त्या बहिणीसाठी एक मामा होता पण मावशी नव्हती. आणि त्या भावासाठी, त्या भावाच्या मुलासाठी, मीन्स बहिणीच्या मुलासाठी मामा तिला होता, त्या बहिणीच्या मुलाला मामा असेल पण मावशी नाही. भावाच्या मु भावाच्या मुलाला आत्या असेल पण काका नाही. एक तरी नातं होतं. त्यानंतर आत्ता तर असं चाललं की एकच मुलगी किंवा एकच मुलगा, म्हणजे त्या मुलीचं जर लग्न झालं तर त्या मुलीच्या मुलाला मामा पण नसणार आहे आणि आत्या पण मीन्स हे पण नसणार आहे, मावशी पण नसणार आहे. आणि मुलाला मुलाचं लग्न झाल्यानंतर त्याला जे मूल होणार आहे त्याला आत्या पण नसणार आहे त्या मुलाला आणि काका पण नसणार आहे. आणि लग्न झाल्यानंतर ती मुलीचं लग्न झाल्यानंतर ती जर एकटी असेल, तिचा नवरा एकटाच असणार, म्हणजे पहा ना, जर एकच मुलगी असेल आणि त्या मुलीचं लग्न झालं आणि तिला पण फक्त तिचा नवरा फक्त एकटाच मुलगा असेल त्यांच्या घरात, त्याच्या घरात, तर तिला दीर पण नसणार आहे, तिला जाव पण नसणार आहे, तिला नणंद पण नसणार आहे. म्हणजे नणंद भाऊजाईचं रिलेशन जे असतं बाबा, पूर्वी गाणं होतं, चंपा चमेली ही जाई अबोली, हे गाणं बोलायला पहा माझी वहिनी अशी, ही गाणी हे गाणी जी पूर्वी असायची. किंवा मामाचं मामाचं गाणं असायचं, मामाच्या गावाला जाऊया. जर मामाचं नसेल तर मामाचं गाव कुठून येणार आहे? आणि त्यानंतर मग अशी रिलेशन्स आहेत ना, अशी नाती आहेत ना, ही सगळी संपत जाणार त्यावेळेला. जावाजावांचं रिलेशन नसणार आहे, कारण एकच मुलगा असणार आहे तर त्याला भाऊ नाही तर मग जाव येणार कुठून? तशी सगळी नाती संपणार आहेत. एकच जर मुलगी असेल आणि तिला भाऊच नसेल तर ती आईवडील आहेत तोपर्यंत माहेरी जायचं म्हटलं तर ती आईवडील असताना माहेरी जाईल, पण आईवडिलांनंतर तिचा भाऊच नसेल, तिला भाऊच नसेल तर ती माहेर म्हणून कुठून जाणार, कुठे जाणार? म्हणजे ही जी नाती आहेत ना, ही फक्त पुस्तकातली राहणार आहेत. प्रत्यक्षात मुलांना दाखवायला आपल्याला पूर्वी शाळेत कशी नाती शिकवली जायची, आईच्या भावाला मामा म्हणतात, वडिलांच्या भावाला काका म्हणतात, आईच्या बहिणीला मावशी म्हणतात.
वडिलांच्या भावाला आत्या म्हणतात. ही नाती फक्त आपण मुलांना शिकवली जातील, पण प्रत्यक्षात ती नाती असणारच नाही आहेत. मानलेला भाऊ, मानलेल्या बहिणी हे असणार आहेत, सख्खी नाती नसणार आहेत त्यावेळेला. कसं ना, माय मरो मायशी मावशी उरो, ह्या सगळ्या म्हणी आहेत, ह्या फक्त म्हणीच राहणार आहेत. कसं असणार ना त्यावेळेला, जरा तुम्ही विचार करा ना, कसं असणार आहे. कुटुंब किती छोटी होणार आहेत त्यावेळेला. आता कसं लग्नकार्यात सगळे भेटतात तेव्हा किती मोठी मोठी कुटुंब असतात किंवा बरीचशी माणसं आपण एकत्र येतो एकाच फॅमिलीतली, पण तेव्हा तसं नसणार आहे. कसं असणार ना त्यावेळेला, बघा विचार करा तुम्ही पण, किती वेगळं असेल त्यावेळेसचं आयुष्य. आणखी वीस वर्षानंतर कसं असेल विचार करा. आपण त्यावेळेला असू नसू माहिती नाही, पण आपल्या मुलांसाठी कुणी असेल का त्यावेळेला, मीन्स नाती असतील का त्यावेळेला, विचार करा तुम्ही पण.